एकमेकाची चेष्टा मस्करी सुरू असताना झालेल्या वादातून दोघांनी एकमेकांना मारहाण केली. हा प्रकार शास्त्रीनगर परिसरात शुक्रवारी रात्री घडला. अमन रफिक शेख
वीडियो शुरू करने से पहले अगर आप सोलापुर की हर छोटी बड़ी खबर सबसे पहले जानना चाहते हैं तो चैनल को सब्सक्राइब जरूर कीजिए और बेल आइकन दबाइए ताकि एक भी अपडेट छूटे नहीं।
वय 21, राहणारा शास्त्रीनगर सोलापूर व शाहरुख गफूर शेख वय 30, शास्त्रीनगर सोलापूर अशी एकमेकांना मारहाण करणाऱ्या दोघांची नावे आहेत. यातील अमन आणि शाहरुख हे शास्त्रीनगर परिसरात राहण्यास आहेत. शुक्रवारी रात्री 1 वाजता ते एकमेकाची चेष्टा मस्करी करत होते. त्यावेळी शाहरुख यास माझी चेष्टा करतो का म्हणून अमन यांनी दगडाने तसेच लाथाबुक्क्याने मारहाण केली. यामध्ये डोक्याला जखम झाली आहे. तसेच सर्व अंगास मुक्कामार लागल्याने मित्र मोबिन शेख यांनी शाहरुखला सिव्हिल रुग्णालयात उपचारात दाखल केले. तर चेष्टा मस्करीतून दोघांमध्ये वाद झाल्यानंतर शाहरुख यांनी अमन यास दगड तसेच लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. यामध्ये अमनच्या चेहऱ्याला तसेच डोक्याला जखम झाली. त्याच्याबरोबर सर्व अंगास मुक्कामार लागला आहे. याची नोंद सिव्हिल रुग्णालयात पोलिसात दाखल आहे.